बसल्या बाई साहेबा चोवीस तास राहतात. अव एवढं बाहेर पदात बसणं चांगलं नाही ना. अव जरसा व्यायाम पाहिजे म्हणलं शरीराले. काय अंगाले नेटकू दे. किती ऐदी लेकरू जन्माली न काय सांगावं माहिती. अव शिजर होईन ना, जरासा काम करू जाय. हालोल्या अंगावर पडत नाही बाई पोरगी. धन्य माय त्या सासरच्या लोकांची, कमाल त्या सासूची. आई, अगं बसू दे ना मला थोड्यासाठी, बसली मी इथं तर खूपच करून राहिली ग आई तू. अशी का वागते ग माझ्यासोबत? बोलून काय राहिली म्हणजे मी का खोटं बोलली का? खोटं बोलली का? विचार न कोणाले. हा? आजकाल निरा नाटकच करतात माय. पहिली दिवस येत नाही तुला गेले आरामच पाहिजे का आराम? अव दिवस असले की जेवढा काम ना, जेवढं साजरं चालतं फिरतं राहिलं ना माई बाई जाती ना, तेवढं साजरं चांगलं असते. आणि तुम्हाला फक्त नाटक पाहिजेत आजकालच्या मुलीले. ए ओ ए घरचे लोक भेटतात तसेच ताल खोरे, आणि तुम्ही अजून ठाकता. सांगून राहिली होती जरा अशी तर मानियमान राय. मली असं घालायला अठ्ठ्यासारखं दिवसभर मन गोऱ्यासारखं खाणं अजिबातच नाही, सांगून ठेवतो. चालू उठ, ते बाहेरचं अंगण झाड आणि अंग धुवायला जाय. किती वाजले मग अजून अंगाले पण नाही तोंडाले पण नाही, बसली मोठी. आई, मी माझ्या घरी सुद्धा एवढ्या लवकर आंघोळ करायची नाही. माझ्या सासूबाई काही नाही म्हणायच्या. तू तर माझ्या सासूपेक्षाही खराब आहे ग. आतापर्यंत माझ्या सासूनी मला नाश्त्याचं विचारलं असतं. बाबा जर वावरात जात असले तर माझ्यासोबत बोलून जातात, बाई येतो सुन बाई, हा काही का बा, काही सांगू का बा, असं. बाबा तर माझ्यासोबत बोलले नाही सकाळी गेले तर. हे पाय योगिता, तुझी सासू तुझे सासरे तुला लय लाड करतात बाई, आणि त्या लाड काही आमच्याच्यानं होत नाही. तरी तर तुले काही पटलं नाही. आ? अति भल सासू सासऱ्याची आठवण येऊन राहिली. माझी सासू अशी करी, माझे सासरे तसे म्हणतात, आई तू मला लाडच करत नाही. म्हणजे तुला माय बापापेक्षा जास्त लाड तर सासू सासरे करतात. तरी बी त्या त्या नावाची डबंडी पिटवली. आ ते नामना गमावली. हा काय म्हणतस तीन त्याच्या गावातले लोकही, हा सून गेली सून गेली. अव त्या रोजी तुझ्या हापशी जवळ आपल्या गावातल्या त्या बाईले काय म्हणस, माय सासरूले अज्जात आहे, माय सासरे खराब आहे. लाज वाटते हा? जिबीला हाडाय जरस योगिता त्वले. हा कुठं शिकली व अशी लोकांची बदनाम्या करणं? हा चांगल्या लोकांच्या बदनाम्या करतो, अव पाप भरशील ना.
मग ती मला म्हणत होत्या ना, मग मी काय करू? सेल्फ डिफेन्स साठी मी तर बोलली. काय जो काय होय, हं? काच्यासाठी बोलली? हं? स्वतःच खोटं लप्यासाठी लोकांना नाव ठेवायचं नाही, हे शिकवलं म्या तुले नाही. चल उठ, जंग धुवाले. तशी खालोल्या अंगावर पडव बाई, माझ्यानं असं आयतं बसून खाऊ होत नाही. हं? हो, अशी तर कधी माझी सासू पण बोलली नाही जशी आई मला बोलते नुसतं. खरंच आई कधीच नाही बोलल्या मला. जाय बाई जोशनी, जाय तिला साजरा आपलं म्या आता साजरा सांग तिले बरोबर.
थांब जातो मी. आई एवढी नको बोलू हो तिले.
हा बोलू नाही, अजूनही डॉक्टर ना चाललो नाही. मला तर वाटते इले काही दिवसासाठी रागिनीच्या घरी पाठवाते. हा म्हणजे समजीन इले सासरवास काय असते. आई पोरगी आ अशी खालची मार नाही करत, किती दबून राहून राहिली. काच्यासाठी? हा काच्यासाठी आणि हे अज्जारी गावात तमाशा करून होती आली. साजरे आहेत व माय सासरा, तुला सांगतो जोसना, हिचा सासरा इतका साजरा माणूस आहे. आ जेवढं आम्हाला दुःख झालं योगिताला आणाले, तेवढं तिच्या सासऱ्याला दुःख झालं सुनीले पाठवताना. सांग, एवढा देवणूस आहे. आणि ही आपली काट्टी त्या बायले म्हणे मासरा लय खराब आहे म्हणे, मै सासू लय अज्जात आहे म्हणे. हा सांग आता आपलीच होय तर कितीक ना झाक झाकाचे.
जाऊ दे, चुप बस बरं तू, थांब मी जातो. हे, योगिता काय करून राहिली इतक्या वेळ बोली? सकाळी सकाळी असं बसणं चांगलं नाही, प्राणायाम करत जा नाही काय तर थोडंफार काम करत जा योगिता. तुला माहिती आहे ना गौरीच्या वेळेस मी किती अं, थोडेफार कामं केलेच ना, शेवटी शेवटीच आराम केला. अं, ते मला सांगितलं डॉक्टरांनी म्हणून, तुला तर सांगितलं पण नाहीये. मग उगाच हे करू अशानं ना अं, मग अं, आपल्यालाच त्रास होतो. आणि तसंही योगिता जुने लोक जे म्हणायचे की बा अं, दिवस राहिले की काम करायचं मोकळं राहते, आ, ते तेवढंही काय ऐकायचं नाही आपल्याला, काही वावरात निंदायला नाही जायला लागत, पण घरातले घरातले कामं तर आपण तेवढं करू शकतो ना. कामच आहे ग, झाडून झाडणं आणि चपात्या बनव, दुसरं काय काम आहे? कपडे धुवा लागतात, अं, खूप सारं काही असं ओझं उचला लागते. ते कामं आजकाल नाहीच आहेत ना, कोणाच्याच घरी नाही आहेत ना. मग हे एवढं तर आपण करू शकतो ना. हा, तर तुला काही त्रास नाहीये म्हणून, त्रास असता तर मग आईने पण म्हटलं असतं नको करू.
काही नको सांगू जोशना ताई, आपल्या आईनं नस म्हटलं. हा एकदाच मला सासूनं म्हटलं असतं की राहू दे योगिता, तू करू नको, तुला डॉक्टरनं नाही म्हटलं. आपली आई तर म्हणत होती ही योगिता नाटकच करते. मला तर आता आपल्या आईपेक्षा माझी सासूच बरी वाटून राहिली. माझी सासू एवढी टचटच कधीच बोलत नाही जेवढी आई बोलते. आणि आता जरसं काही काही सहन करत नाही, हुई ऐकून घेते. मी माझ्या सासूले किती बोलतो तरी माझी सासू म्हणत नाही.
बापरे, एवढी चांगली आहे का ग तुझी सासू? बाई, तुला तर माहित आहे आमच्या घरी कसं हम्म आपल्याला तर होई नाही तायत. माझ्या सासूचं तशीच एकाचं दोन सांगते पोराई, आणि पोरग तर भल्लं ममाज बॉय. हा, मायच्या पदराच्या खालचं निघूनच नाही राहिलं. मग तुझ्या घरी बाकी कोणी काही म्हणत नाही का तू अशी बोलते?
नाही, कारण आमच्या घरी एकामेकाला कोणीच काही सांगत नाही की बा मी जर आई बोलली तर आई बाबाला नाही सांगत. आणि माझे सासरे माझा खूप लाड करतात, खूप लाड करतात. आणि अं, यांना तर कोणीच काही सांगत नाही, हे मुंबईलाच असतात ना. हे आले की सर्वांना आनंद तोच होते की राजू आला, राजू आला, तोच आनंद. मी केलं हे कोणीच सांगत नाही. माझंच चुकलं का जोशनाताई? मी अति केलं का?
अति नाही, तू अति करून अतिची माती सुद्धा दिली योगिता. हम्म पारा जगात काय चालू आहे तर हम्म रागिनीच्या घरचं पा, आई दहा वेळा म्हणते खरंच खरं आहे ग, रागिनीच्या घरी किती त्रास आहे, किती बदमाश आहे तो पाहुणा. हा, किती त्रास देते तिला, कशाचीच उजागरी नाही तिला, दारात जायची सुद्धा उजागरी नाही आहे तिला. हा, एवढा तिला टॉर्चर करते. हा, तरी पण रागी कधी करते का कंप्लेंट? हा, कधी भांडणं करते का? कारण शेवटी कसं असतं योगिता, तमाशे करून काही फायदा का? हा, आणि तुला तर देवाच्या कृपेने सगळं चला भेटलं बिचारे, एवढे लोक चांगले. हा, तरी तू असं काय का केलं सर, खरं सांग बरं. मला ते तुझं अजिबात नाही पटलं. तुझी बहीण आहे, मी तुझंच भाग घेईल. पण सत्य जर सांगायचं झालं तर मी हेच सांग की योगिता तुझंच चुकलं. चल उठ बाई, आंघोळ बिंगोळ कर जराशी, काही देवजा कर, आई अजून कल्ला करील. आज मी चालू दुपारी.
जोशनाताई थांब ना ग.
हो, इथं काय करू मी थांबून? माझ्या पोरीची शाळा पण राहिली, माझ्या घरी माणसाचं जेवणाची पंचायत पडे. त्यांना प्रेमानं दोन दिवस येऊ दिलं तर काय आपण काय जास्तच करावं का? नाही म्हटलं असतं तर मग त्यांनी म्हटलं ना जा, आली जो योगिता तर भेला म्हणून. मग आता ते दोन दिवस म्हटलं तर चार जाऊ का मी? मला नाही आवडत असं. कोणी माणुसकीनं म्हटलं ना जा तर मग दोनच दिवस, उगाच कशाला दहा दिवस मोडायचे. कोणी चांगला आहे त्याचा फायदा नाही घ्यायचा.
मम्मी.
हा बेटा.
ए मम्मी, आज आपण दुपारी जाणार का? अगं नाही ना ग मम्मी, मावशी कशी थांबून राहिली, आपण पण थांबूया ना.
अगं बेटा, मावशी आराम करायला आली. हा, आपली शाळा पडून राहिली. आपले पप्पाच्या जेवणाचं तुला माहिती आहे ना, पप्पाला बाहेरचं आवडत नाही आणि मग ते बाहेरचं जेवण राहिले ना, आपलं नाही होत राहणं. मावशीचं काय बापा, मावशीचं सगळं मनाचं काम आहे.
बापरे, ऊन तापतेस वाटत नाही असं घरात. सकाळी थंडी वाजते, दुपारी छान ऊन पडून राहिलं. चल बाई, जाते मी घरी. अ योगिता, योगिता मा. अरे बोला वहिनी. काय बोलता माय, लय कामाची गडबड आहे, वावरात जा लागते. बरं म्हणलं मला ज्योत्स्नाबाई दिसल्या होत्या काल आल्या तो, त्याला चहाला दे जा बरं धाडून. आता पाहुणी ना आली तर चहा प्यायला बोलावं लागते ना माय. हा नाही तर म्हणती ननद आली दोन दिवसासाठी भाऊजीनं बोलावलं नाही. <laughs> सांगता त्याले रखमा वहिनीनं बोलावलं म्हणा. आणि तुम्ही हा ना आता तुमचं काय माय निसंतानी येईल हा साजरी सुट्टी काढून. <laughs> पण ज्योत्स्नाबाई घरच्या बाई आहेत, हा तेले जा लागते, पाहुणे घ्यायला येतील ना, म्हणून म्हणलं तेल दे जा बरं धाडून.
बाई योगिता, तुमच्यासाठी मला लय जीव तुटला व माय. सांग आता हे वखत आहे का आ, असं तमाशा बाई मा कानावर आलं, मला लय खराब वाटलं. हा सांग बाई, आता तुम्हाला चहा प्यायली असंही म्हणा वाटत नाही माय बाई. आता तुम्ही होतीच हा, गाई गोडीत बोलायची काही गरज नाही. ये जा साजऱ्या निसंतानं, पाहुणे येत नाही घ्यायला नाही. सांग बाई, हं? आता दोजे का योगिता कसं करसान हो तुम्ही आता? आता पायता पायता दोन तीन महिन्यांनी तुमची डिलिव्हरी होती, कसं करा बाई? तुमपेक्षा जास्त तर बाई मला तुमच्या आई बाबा जीव तुटून राहिला. सांग व माय, आयुष्यभर एवढ्या ठस्सन जगले तुमचे आई बाबा, हं? आता मरता मरता किती दुःख. हा तुमचा किती भरीक होता माय तुमच्या बाबाले. आमची योगिता शिकली, आमची योगिता शिकली, आमची योगिता मुंबईले नोकरी करते, एवढं पॅकेज कमावते, साऱ्या गावात फरसावर बसत, साऱ्या गावात सांगत. अन सांग बाई, आता किती पंचायत केली योगिता तुम्ही. आ आता तुमची जबाबदारी तर तुमच्या बाबावर आलीच, पण उत्सुक काय या लेकराची, या लेकराची जबाबदारी त्याच्यावरच आहे ना. माणसाचं काय खरं असते बाई, माणसाच्या जातीसारखी तर हराम जात नाही कोणती. म्हणजे म्हणजे वहिनी, म- म्हणजे तुमचा गैरसमज झाला, मी आरामासाठी आलेली आहे. आ- आताच त्यांचा फोन येऊन गेला. माझ्या सासूबाई म्हणत होत्या की तू गेलो की आता करमून नाही राहिलं, <laughs> ये म्हणत आपल्या घरीच आराम होते, पण मी आरामासाठी आली इथं. तुम्हाला काही गैरसमज वाटते? पाय व माय, किती समजूत घाला लागते माझी. खरंच व बाई, लय बिकट परिस्थिती हाय बाई, बाईची लय बिकट परिस्थिती. माणसं काऊन चांगले नाहीत. मी म्हण योगिता, आमच्या गावात असंच झालतं. मा मायरा आमची गोष्ट मा मा बाबाच्या घराले घर भीतीले भेटला गेलाय. त्या पोरानं बाई ओच केलं ना बाई. ह्या बाय बायको निराश होती, थै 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 लयच होती ना आगाऊ बोलायची, श्रीमंताची होती आणि जरशी दोन वर्ग शिकेल होती. अति बाई निरा त्या पोराली बोल जशी नवरेले टाकून बोले, सासू सासऱ्याला ताई निरा निरा पतिरास करून ठेवलं तिनं. रोजच बेना बाई सासू संग बाई असंच बाई मग तमाशा झाला. अन घेते तन तन, तिले काय वाटलं हं, आपण गेलं की आपला नवरा येते शेपूट हलवत, पण ते का माहीत इतका डेंजर आहे म्हणून. ओ माय बाई, ते ठेवली बापाच्या घरी आणि ह्या ना इकडे दुच करून आणली. काय व कोणाची गोठ आहे व? अ रकमा, ओ my बाई, ते मा माहेरातली गोठ सांगितली मी का बाई म्या तुम्हाला? मोठी आई वहिनी काही बोलतात, माझ्या घरचे लोक असे नाही आहेत. होय, माझ्या घरचे लोक माझ्या घरचे लोक खूप चांगले आहेत. माझ्या सासरे माझे सासरे स्वतः मला जेलात घालतील एवढे चांगले आहेत माझे सासरे. माझी सासू नाही सहन करत. अहं. माझी सासू माझा खूप लाड करते. विशेष म्हणजे माझा नवराच तसा नाही ना, <laughs> माझा नवराच तसा नाहीये. असं मग तरी बी तुम्ही कशी असं योगिता, एवढे साल तुय सासरा, तुय सासू, तुझा नवरा, तरी बी तू अति कशी हो मग? तो आलतच काहीतरी फाल्ट हाय वाटते मग.
मोठी आई काही बोलतं का? मी काही नाही केलं बाई. योगिता हे पा, माले डोया देखत पाहिलेली गोष्ट सांगली मामा मारातली, तसंच होते बरं बाई. सपन नका समजू तुम्ही घरच्या लोकाईले, लय हराम राहतात हे सासरचे लोकाईसारखी तर हराम जात नाही कोणती बाई. मेले मा घर बुडाबुडी मसनात गेले, पण बाई मरलोक मला सुखानं जगू नाही द्याला. हा मीच हो म्हणून तरुण निघाली होती. मागे जर दुसरी असती ना तुमच्यासारखी तर पयली अन्न करून बापाच्या घरी आणि बापाचे जीवाले घमंग. हा म्हणून माय बाई कशी दीच काढली म्या मले माहित. योगिताले काय सांगतो, योगिताले सबन चांगलं होतं, सांगू नको. माल्या भावजईची अन इवायच्याच घरी देल आहे ना योगिता, का लय दूरची आहे का समजा माहित आहे मले. योगितालेच पटलं नाही, इतका हिडकेपणा करून चालत नसते योगिता. जेवढं साजरं भेटलं म्हणून अजून अजून ठाकणं, ऊस गोड आहे म्हणून काही मुळा सगट खाऊ नाही. सासूरवास कायच्या संग खातात तू बोले माहित तरी आहे काय? विचार नाही रखमाले. अव माय बाई, सासू तर सासू पण सासराईल हलकटावानी बोले ना. आम्ही समध्या गावाले माहित आहे का लपेल आहे का, पण रखमान ब नाही काढला काऊन तर माय बापाचं नाव काढायचं होतं ना. तोंडाची गोट नाही बाई, आणि येशीवर टांगेल नाही बापाचं नाव. हा चाललं असं डंग डंग करत बापाच्या घरी लढत पडत. बापाचं नाव काढा लागते तर आगीतून निघा लागते, तर कोणी म्हणते की ढमक्याची पोरगी हाय ओ लय साजरी हाय. अहो मोठी आई, तू मलाच का बोलू आली? मी काहीच नाही केलं. जाऊ द्या बाई, ह्या पा योगिता बाई, तुम्हीच हो म्हणून सांगतो बाई. मा मायरातली गोष्ट अव माय काहीच नाही चाललं ना मग, तिचं नाही तिच्या बापाचं नाही. माय बाई त्या दुसरी लग्न करून आणली म्हणलं, मग आता बसते बापाच्या घरी वावरत जाते ती लेकरून ते ना, त्यानं लेकरा बी बागवत नाही म्हणलं आणि तिले बी नाही. दुसरी तिच्यापेक्षा खूपसुरत भेटली अन अशी माणुसकीची हाय व. आता मी गेलती ना दिवस वागती, मला चहा प्यायला बोलावलं, लागे ब्लाऊज पीस दिलं. मग हे दुसरी लय माणुसकी भेटली त्याले, हे पहिले तर लयच होती माय बाई हिड ओळ्याची. म्हणून म्हणतो जास्त दिवस बापाच्या घरी राहणं काही कामाची गोट नाही. या नवऱ्याच्या जातीले असं मोकाट सोडू नाही, गेले लगामानं बांधूनच ठेवा लागते. उता खालचा सरप असते तो बी आस्तींचा, तसा तसा नाही, त्याले असं मोकाट नाही सोडागत. मग काही डंक मारी सांगता येत नाही. तुमचीच हो म्हणून सांगतो, लय दिवस राहू नका योगिता आती, चुकी कोणाची असो चालल्या जा तस बरं, नाही तर पत्रिका येईन तुम्हाला नवऱ्याच्या लगाची. वहिनी काय बोलता का? काय बोलतात? माझ्या घरी काही भांडण नाही झाली काही? मी आराम करा आली इथं. आराम झालाच नाही का? आठ दहा दिवस झाल्या ना.
जा ना माय, आता घरी कोणता खटला आहे हा? घरी जाऊन करा जरसा आराम, नाही तर जा लागी नक्षीदा टाकेले. आपल्याला काय करा लागत नाही बाई. चाल बाई, मला वावरात जा, उशीर होऊन राहिला माय. तुमचा भाऊ तर काही कामाची गो नाही, जाऊन बसला असेल तर ती वाट पायात माली. मी आल्याशिवाय युवा हातात घेत नाही तुमचा भाऊ. मी हो म्हणून त्याचा संसार चालू आहे. चाल जातो बाई, काय करता माय, बोलूनही करा लागते, करावनी करा लागते. येतो व मोठ्या बाई, येतो. आ योगिता, जोसना बाईले देजा पाठवून. आता पाहुणी ना दोन दिवसासाठी तर चहा प्यायला बोलवा वाटते. आता तुमच्यासारखं आरामाले थोडी आल्या त्या. <laughs> मोठी आई कशी आहे का ही वहिनी?
वहिनी कशी नाही, वहिनी तशीच आहे जशी आले पाहिजे. तू कशी हाच विचार कर योगिता आता. आणि हा अपमान फक्त उलचा काय उलचा, याच्यापेक्षा लय होते बाई. तू घरून आली तर कोणी मानानं चहा प्यायला बोलावते ना, ह्या भाव जया चहा प्यायले काय असं जवळून जातात, बोलत नाहीत. म्हणून म्हणतो जेवढा मान दिले नवऱ्याच्या घरी असते की नाही तेवढा बापाच्या घरी काही नाही भेटत. हा भले काय दिवसात कानून असत आणि ते असू दे, ते नको सांगू. समाले काहीच मान्य नाहीये, समाजाला तेच मान्य आहे जे त्यानं परंपरा लावून दिली. असे उलटे झेंडाळणारेले कोणी नाही विचारत. हा लयच तो घरी निरा पिदाळा नवरा असता का लयच बाहेर खाली असता, बदमासच हाय बाई निरा. आणि सासूबाई निरा घासलेची कॅनच वत्ते मा अंगावर, आणि सासरा निरा लांछनच लावते. मग लोकांना म्हणलं तरी असते की नाही हो पोरीले लय त्रास आहे, जाऊ द्या जाऊ द्या. पण समजायला समजायत असते. हं? तू किती म्हणशील माई सासू खराब आणि मा सासरा खराब, लोक मानत नाहीत. लोक काय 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 तू का आफ्रिकेत दी काय का वाळवंटात देल आहेस म्हणून लोकायला तुझ्या सासरे माहित नाहीत. अहो सोयऱ्यात सोयरा असते, लोक वैखात वैखा असतात, आपल्यापेक्षा जास्त आपल्या घर माहिती लोकायले असते. म्हणून म्हणतो पाय तुला विचार तर माय तू शिकेलोच आहेस, तुला कोण शिकवा.